नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आश्रमशाळेचा स्त्रीलंपट वादग्रस्त मुख्याध्यापक विनोद जगदने यांनी मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी संस्थेची मान्यता रद्द करा, माजी विलासराव जगताप. सनमडी येथील आश्रमशाळेचे अनेक कारनामे उघड, मुख्याध्यापकावर कारवाई झाल्यानं अनेक पालकांनी केले अभिनंदन. मात्र स्त्रीलंपट वादग्रस्त मुख्याध्यापक विनोद जगधणे यांच्यावरती अखेर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून त्यांना पोक्सो न्यायालयात उभे केले असता तीन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आल्यानंतर अनेक पालकांनी अभिनंदन केले. मात्र आता शाळेची मान्यता रद्द करण्याची मागणी जोर धरण्यात येत आहे. सनमडी येथील श्री सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी यांच्या वतीनं चालवण्यात येत असलेल्या आश्रमशाळेच्या अनेक भानगडी आता हळूहळू बाहेर येत आहेत. या भानगडीनंतर संपूर्ण समाज कल्याण विभागानं कारवाईचा बडगा सुरू केलाय. सनमडी येथील आश्रमशाळेत नववीच्या वर्गास कोणती मान्यता अद्याप दिलेली नाही, तरीही अडतीस विद्यार्थ्यांना प्रवेश दिलाय. हा प्रवेश कसा दिला याबाबतचा अहवाल वरिष्ठ कार्यालयास दिला असून या शाळेवरती आता कोणती कारवाई होणार याकडे संपूर्ण तालुक्यातील नागरिकांचं लक्ष लागलं आहे. जत तालुक्यातील अनेक आश्रमशाळा या राजकीय पुढाऱ्यांच्या आहेत. राजकीय सत्ता केंद्राचं आर्थिक स्वरूप या आश्रमशाळेला दिलं असून या शाळेच्या माध्यमातून अनेक राजकारण्यांनी केवळ राजकारण करण्याचा धंदा मांडला आहे. सनमडी येथील या आश्रमशाळेच्या एकूण सनमडी, माडग्याळ, जत असं तीन आश्रमशाळा आहेत. ही आश्रमशाळा कैलासवासी माजी आमदार उमाजीराव सनमडीकर आमदार असताना त्यांनी सुरू केल्या. त्यामुळे या शाळेला राजकीय आश्रय असल्यानं आतापर्यंत समाज कल्याण विभाग ही कारवाई करत नव्हते. मात्र मुख्याध्यापकांच्या या कारणामुळे आता अनेक घटना चव्हाट्यावर आल्या असून शिक्षक भरतीबरोबर विद्यार्थ्यांच्या हजेरीचाही प्रश्न निर्माण झाला असून अनेक बोगस पट दाखवून या शाळेतून अनुदान लाटण्याची चर्चा सध्या दबक्या आवाजात सुरू झाली आहे. त्यामुळे एकंदरीत या शाळेची एकूण चौकशी करून संस्थेची मान्यता रद्द करण्यात यावी अशी मागणी जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी केली आहे. सनमडी येथील महात्मा फुले प्राथमिक आश्रमशाळेचा स्त्रीलंपट वादग्रस्त मुख्याध्यापक विनोद जगदणे यांनी मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. परंतु या घटनेवरून संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर वैशाली सनमडीकर, सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर व येथील सहकार्य करणाऱ्यांवर कर्मचारी यांना जबाबदार धरून त्यांच्यावर फौजदारी दाखल करा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे नेते व माजी आमदार विलासराव जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिले होते. येत्या चार दिवसात कर्मचारी व अन्य शिपाई व अधीक्षक यांना जर गुन्हे दाखल न झाल्यास राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मुंबई इथं भेट घेऊन कारवाई करण्यास भाग पाडू असा इशारा माजी आमदार विलासराव जगताप यांनी बिग मराठी न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलंय.
गोरगरीब विद्यार्थ्यांच्या अन्नातून लूट करून जत तालुक्यातील या आश्रमशाळेमध्ये गोरगरीब, कष्टकरी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील पाल्यांना प्रवेश घेतात. मात्र शिक्षणाच्या नावाखाली संबंधित मुख्याध्यापक व संस्थेने अत्यंत गंभीर प्रकार केला आहे. विद्यार्थ्यांची कौमार्य चाचणी करण्यात यावी, यातून अनेक धक्कादायक बाबी उजेडात येणार आहेत. पालकांसमवेत आम्ही आता कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करणार आहोत, असा इशारा करेवाडी कोत्याव बोबलादचे सरपंच हिंदूराव शेंडगे यांनी बोलताना सांगितलंय. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका असला तरी या तालुक्यामध्ये अनेक चांगल्या शिक्षण संस्था आहेत. मात्र आश्रमशाळेची अवस्था मात्र अत्यंत बिकट झाली आहे. यापूर्वी उंदीर येथील एका आश्रमशाळेमध्ये सहा महिन्यापूर्वी विद्यार्थ्यांना विषबाधा झाले होते. अनेक विद्यार्थ्यांची परिस्थिती बिकट झाली होती. मात्र राजकीय दबावामुळे हे प्रकरण दडपण्यात आल्याची चर्चा सध्या सुरू असली तरी तालुक्यातील अनेक आश्रमशाळेची अवस्था अत्यंत बिकट आहे. विद्यार्थ्यांना वेळेवर जेवण दिलं जात नाही, विद्यार्थ्यांना शासनानं दिलेल्या वस्तू दिल्या जात नाहीत, अंथरूण पांघरून चांगलं दिलं जात नाही. त्यातून पैसे कमवण्याचा वेग वेग वेगळाच धंदा या शिक्षण संस्था चालकांनी सुरू केला असून याची सविस्तर चौकशी करून दोषी आढळणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करून आश्रमशाळेची मान्यता रद्द करण्यात यावी, अशी मागणी या तालुक्यातील अनेक नागरिकांनी केली आहे.